तुमचं सर्वांचं मी आपल्या ट्रेड विथ डिटेल या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आणि आज आहे 28 तारीख, आज आहे निफ्टीची आणि बँक निफ्टीची एक्सपायरी. आणि आपल्याकडे एक डाटा आहे आणि आपल्याकडे एक सपोर्ट रेजिस्टन्स सुद्धा आहे. त्याच्यानुसार आता मुवमेंट यायच्या अगोदर तुम्हाला मी सांगतोय की आज निफ्टीमध्ये आणि बँक निफ्टीमध्ये बेरिश साईडला म्हणजेच की सेलिंग येण्याची खूप शक्यता आहे आणि पुट साईडमध्ये पैसे बनण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे तुम्ही इथं बघू शकता, आपण पहिलेच निफ्टीचा ऑक्टोबर 25,900चा पी इथं लावून ठेवलाय, तो एक 32-33 रुपये चालू आहे. आणि इथंच बँक निफ्टीचा ऑक्टोबरचा 58,100चा पी, 58,100चा पी लावून ठेवलाय, तो आता 194 196 चालू झालाय. म्हणजेच की बँक निफ्टी आता पडायला चालू झालेली आहे. आणि त्याच्यासोबतच आता निफ्टी सुद्धा तुम्हाला पडताना दिसल. आपल्याला 100% असं वाटतंय की बेरिश साईडमध्ये ट्रेड होणार आहे आणि आज हे पुढचे जे ऑप्शन आहेत ते डबल टिबल व्हायची शक्यता आहे. आता निफ्टीचा ह्या 25,900चा पी तुम्ही बघू शकता, एक 33 रुपये चालू आहे. हा 33 रुपयाचा एक 60 रुपयापर्यंत तरी कमीत कमी गेला पाहिजे आणि हा बँक निफ्टीचा कमीत कमी डबल झाला पाहिजे. एक 38 रुपयाच्या आसपास या पी मध्ये आपली एंट्री झालेली आहे 25,900च्या. आणि आता आपण बघूया की हा कुठपर्यंत जाईल. पहिलं रेजिस्टन्स ह्याला इथं भले 50चं 52चं इथं आपल्याला पहिलं पीचं रेजिस्टन्स आपल्याला इथं दिसत असेल, पण अजूनही तो वरती जाण्याची शक्यता खूप जास्त आहे. तर आपण बघूया आपलं टार्गेट हिट होतं का स्टॉप लॉस. आणि याचं स्टॉप लॉस हे इथं एक आता आपण 16 रुपये बघू शकता, एक 38 रुपयाला एंट्री झाली, एक 50% आसपासचा स्टॉप लॉस येतो 16 रुपये म्हणजे निफ्टीच्या पीई मध्ये. पण रिटर्न पण तसंच तेवढ्याच मोठ्या प्रमाणात आपल्याला रिटर्न सुद्धा भेटणार आहे. आणि ह्याला काही कारण आहेत. इथे एक जे कॅन्डलस्टिक पॅटर्न बनलेला तुम्हाला दिसल तो सुद्धा रेजिस्टन्सचं काम करतो. त्याच्यानंतर थोडंसं वरती गेल्याच्या नंतर सुद्धा अजून एक रेजिस्टन्स आहे. त्याच्यामुळं रेजिस्टन्स जास्त आहेत. आणि एक FII चा आणि DII चा डाटा असतो, त्या डाटामध्ये आपल्याला असं सरळ सरळ आधी इंडिकेट होत होतं की आज बेरिश साईडमध्ये मुवमेंट येणार आहे. त्याच्यामुळं आपण पहिल्यापासूनच इथं बेरिश साईडची मुवमेंटची वाट बघत होतो. आणि जेव्हा हा कॅन्डलस्टिक पॅटर्न इथं बनला तेव्हा आपल्याला कुठेतरी एक कन्फर्मेशन भेटल्यासारखं भेटली, कारण इथं बायर ऍक्टिव्ह झाले, त्याच्यानंतर डोजी टाईप मध्ये कॅन्डल बनली आणि त्याच्यानंतर वापस सेलर ऍक्टिव्ह झाले. त्याच्यामुळं कुठंतरी बेरिश साईडला मुवमेंट यायला सुरुवात झाली, हे आपल्याला इथं कन्फर्मेशन सुद्धा भेटली ह्या तीन कॅन्डलमध्ये.
त्याच्यामुळं हा जो ऑप्शन आहे 25,900चा आपण तो बाय केला. आणि काहीतरी कारण असलं पाहिजे बाय करण्याच्या मागे, तेव्हाच कुठंतरी आपल्याला एक कॉन्फिडन्स असतो आणि आपण त्यामध्ये सस्टेन करू शकतो त्या ट्रेडमध्ये. एक 38 रुपयाच्या आसपास आपण बाय केला होता, तो आता 41 रुपयाच्या आसपास गेलेला आहे. आणि एक 16 रुपयाचा त्याला आपण स्टॉप लॉस पकडलेला आहे. आणि वरच्या साईडला एक 60 रुपये 70 रुपयाच्या आसपास तरी जाण्याची आपण याच्याकडून अपेक्षा करू शकतो, 60 रुपयाची तरी. चला तर बघूया मग काय होतंय. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या ट्रेड विथ डिटेल हे युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही एकदम डिटेलमध्ये आणि एकदम सोप्या भाषेमध्ये ट्रेडिंग कशी करायची, कशी एंट्री घ्यायची, कशी एक्झिट करायची, अनालिसिस असेल किंवा न्यूज असतील, आम्ही हे सगळं एकदम सोप्या भाषेमध्ये आणि आपल्या मराठी भाषेमध्ये सांगतो. त्यामुळं तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमचे व्हिडिओ एकदम टाइमवर बघायला भेटतील. आणि आता हा इथं एक जर सपोर्ट आहे, हा सपोर्ट जेव्हा ब्रेक होईल एक 25,918चा निफ्टीमध्ये, तेव्हा आपल्याला जो आपला ऑप्शन आहे त्याच्या आपल्याला कदाचित एक 60 रुपयाचं जे टार्गेट आहे आपलं त्याच्या खूप जवळ गेलेलं तुम्हाला दिसेल, कारण की हा सपोर्ट ब्रेक झाल्यानंतर निफ्टीमध्ये अजून जोरात डाऊन साईडची मुवमेंट यायला सुरुवात होईल. आणि इथं तुम्ही बँक निफ्टीचा ऑप्शन बघू शकता. आपण एक 196-95 रुपयाच्या आसपास बघला होता, तो आता 260 रुपये गेलेला आहे. म्हणजे की आतापर्यंत त्याच्यामध्ये एक 100 पॉईंटची मुवमेंट इथं ऑलरेडी आलेली आहे. आणि जे आपण 38 रुपयाला बाय केला होता आपला निफ्टीचा ऑप्शन, तो आता 60 रुपयाला गेलेला दिसेल तुम्हाला, 58 रुपये आसपास खेळत आहे. आणि हे आपलं इथलं जे रेजिस्टन्स होतं म्हणजे सपोर्ट होता निफ्टीचा, तो आता इथं ब्रेक केलेला आहे कॅन्डलनी. आणि आपण हे ब्रेक केल्याच्या नंतर आपलं ऑप्शन 60 रुपयाच्या आसपास जाईल असं आपण म्हणलं होतं, आणि आता इथं 60 रुपयाच्या आसपास आता ऑप्शन गेलेलं आहे आपलं, म्हणजे की एक 90% पर्यंत आपल्याला आता इथं प्रॉफिट भेटत आहे. 38 रुपयाचं आपलं बाईंग असल्यापायी आपल्याला आपले पैसे डबल होण्यासाठी एक 76 ते 80 रुपयाच्या आसपास हे ऑप्शन जाणं गरजेचं आहे निफ्टीचा पी. पण एक 60 रुपये कन्झर्वेटिव्ह टार्गेट आपण पकडू शकतो. 60 रुपयाच्या आसपास माणसाने एक्झिट केलं पाहिजे.
आणि इथं खालच्या साईडला ब्रेकआउट आता भेटलेला आहे. ती कॅन्डल 10 मिनिटाची जर क्लोज झाली खालच्या साईडला चांगल्या प्रकारे तर अजून आपल्याला खालच्या साईडला मुवमेंट बघायला भेटेल. एक आपण जो 38 रुपयाच्या आसपास बाय केला तो आता 53, 54, 55 रुपयाच्या आसपास चालू आहे. आणि आता खालच्या साईडला अजून मुवमेंट वाढलेले असल्या पाहिजे आपल्या ऑप्शनमध्ये तुम्हाला प्राइस आता वाढताना दिसत आहे. आणि 60 रुपयेचं टार्गेट जो आपलं होतं तो आता हिट झालेला आहे. आणि आपली प्राइस डबल होण्यासाठी एक 80 रुपयाच्या आसपासची प्राइस गेली पाहिजे इथं ह्या ऑप्शनमध्ये. आणि सेलिंग तुम्ही बघू शकता वाढलेली आहे. आपण सांगितलं होतं की आज सेलिंग येणार आहे म्हणून, आणि इथं बघता बघता आता सेलिंग वाढलेली आहे. एक ट्रेड घेऊन आपल्याला एक 10 मिनिटं झालेले असतील मॅक्झिमम. आणि 10 मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता की आता आपल्या ऑप्शनची प्राइस 60 रुपयाच्या वरती गेलेली आहे. आणि तेच बँक निफ्टीचा जो आपण ऑप्शन बघितला होता त्याची प्राइस आता 300 रुपयाच्या आसपास गेलेली आहे. आणि इथे एक मारुबोजू कॅन्डल असल्या पाहिजे थोडस तिथून एक सपोर्ट भेटल्यासारखा भेटतोय म्हणून थोडंसं मार्केटला इथं अवघड जाते पडण्यामध्ये. पण जेव्हा ह्या सुद्धा कॅन्डलचा लो ब्रेक होईल तेव्हा आपल्याला अजून जोरात मार्केट खालती खालती पडताना आपल्याला दिसणार आहे. आणि तुम्हालाही असंच आमच्यासारखं जर अनालिसिस करायला शिकायचं असेल तर आमच्या ट्रेड विथ डिटेल ह्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मारुबोजू कॅन्डलचा जो सपोर्ट होता तो आता तुटलाय म्हणून आपल्याला अजून पुटमध्ये आपली प्राइस वाढताना आपल्याला दिसत आहे. आपल्याला फक्त ट्रेड घेऊन 10 मिनिटं झालेले आहेत आणि आतापर्यंत आपल्याला एक आपल्या जो अमाऊंट होती त्या अमाऊंटवर आपल्याला एक आता 80% आसपासचा प्रॉफिट दाखवत आहे. कारण की 38 रुपयाच्या आसपास आपण बाय केलं होतं आणि त्याची आता प्राइस 63 रुपये चालू आहे, म्हणजे 63 रुपये चालू आहे आता प्राइस. आणि आपण आता या ट्रेडमधून एक्झिट करणार आहोत. एक 60 रुपयाच्या आसपास प्राइस गेलेली आहे. आपण आता ट्रेडमधून एक्झिट करत आहोत.
कारण की एक 80% आसपासचा आपल्याला प्रॉफिट भेटलेला आहे आणि ट्रेड घेऊन एक 10 मिनिटं झाले होते, तर त्याच्यापेक्षा आपण एक्झिट केलेलं कधीही ठीक. त्याच्यामुळे आपण आता ट्रेडमधून एक्झिट केलेलं आहोत. तरी सुद्धा ही प्राइस वरती अजून एक 80 रुपयाच्या आसपास जाण्याची शक्यता आहे, कारण अजूनही सेलर्स ऍक्टिव्ह आहेत. आणि जेव्हा हा मारुबोजूचा पुन्हा एकदा सपोर्ट जो घेतलाय तो जेव्हा ब्रेक होईल तेव्हा तुम्हाला अजूनही ज्या पुट साईडमध्ये म्हणजेच की आपल्या पुटच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला अजूनही प्राइस वाढताना दिसेल नंतर.